महाराष्ट्र ही संतांची आणि रायगड ही श्री छत्रपती शिवाजी महाराजांची राज्याभिषेक भूमी आहे. तर पेण तालुक्यातील दादर हे गाव साधू संतांचे ठिकाण व हरिनामाच्या वाहत्या प्रवाहाची नदी आहे. या नदीच्या प्रवाहात अखिल विश्वाचे मूळ स्वरूप आनंद आहे. मानवाला या प्रचितीची अनुभूती यावी, समाजामध्ये एकता नांदावी, वैरभाव अविचाराला सुरुंग लावून संत दर्शनाचा लाभ व्हावा म्हणून वर्ष 60वे हिरक महोत्सव विठ्ठलाली दादर येथे भूवैकुंठातील परमदैवत श्री पांडुरंगाच्या कृपेने ज्ञानसम्राट कैवल्य तेजोनिधी माऊली ज्ञानेश्वर महाराज, संतश्रेष्ठ जगद्गुरू तुकाराम महाराज, स्वामी परमानंद महाराज, स्वामी अक्षयानंद महाराज यांच्या कृपेने श्री विठ्ठल रखुमाई हिरक महोत्सव सोहळा गुरुवार दिनांक 16 मे 2024 ते सोमवार दिनांक 20 मे 2024 रोजी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या अखंड हरिनाम सप्ताहामध्ये प्रवचन, हरिपाठ, भजन, कीर्तन तसेच सचिन धुमाळ म्युझिक अकॅडमी प्रस्तुत बासरी रंग हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यानंतर रविवारी हरिभक्त पारायण दिगंबर महाराज राऊत पेण यांचे सकाळी 10 ते 12 दरम्यान सुश्राव्य कीर्तन झाल्यानंतर पुष्पवृष्टीचा कार्यक्रम झाला. यावेळी भाविक भक्तांनी कीर्तन, पुष्पवृष्टी व दर्शनासाठी अलोट गर्दी केली होती. यावेळी कीर्तनकार व ज्यांनी ज्यांनी सहकार्य केले अशा सर्वांना विठू माऊलीची सुबक मूर्ती देऊन त्यांचा सत्कार देखील करण्यात आला.